नमस्कार. खरं तर आज मी कोणत्याही मोटिवेशनल विचारांना घेऊन तुमच्यासोबत चर्चा करण्यासाठी आलेली नाही, तर आज एक आई, एक पालक आणि खेड तालुक्यातील एक सदस्य म्हणून तुमच्यासोबत मला बोलावंसं वाटतं. खरं तर राजगुरुनगर शहर खेड तालुक्यात घडलेली जी घटना आहे की कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये जो झालेला वाद आणि त्या वादातून झालेला चाकू हल्ला आणि त्यात एका कोवळ्या जीवाचा जाणारा मृत्यू, होणारा मृत्यू हा मनाला सुन्न करून जाणारा आहे. ऐकून क्षणभर आपण थांबलो का? आपल्या काळजात धडधड वाढली का? की ही बातमी वाचली आणि सहज आपण पुढे स्क्रोल करून गेलं? खरं तर ही मनाला अगदी चटका लावून जाणारी, एक पालक वर्गाला जिव्हारी लावणारी आणि काळजी टाकणारी घटना आहे. यातून आपल्याला नेमकं काय शिकायचंय ते आज आपण पाहूयात. खरं तर ही मुलं आपलीच आहेत. ही मुलं गुन्हेगार नाहीत ना, ही मुलं राक्षसही नाहीत, ही मुलं आपलीच मुलं आहेत. दहावी म्हणजे भविष्य घडवण्याचं वय, पेन, पुस्तक, स्वप्न हातात असण्याचं वय. पण आज त्यांच्या हातात चाकू कसा येतोय? कधी हा प्रश्न पडतोय का? फक्त प्रश्न त्या विद्यार्थ्यांचा नाही बरं का, हा प्रश्न आपल्या प्रत्येक पालकांचा आहे, आपल्या सर्वांचा आहे. मग पालक म्हणून प्रश्न पडतो की आपण कुठे कमी पडलो? आपण मुलांना काय विचारतो? अभ्यास झालाय का? मार्क्स किती आले? कोचिंग क्लासला वेळेवर गेलास का? पण आपण हे विचारतो का, मन शांत आहे का तुझं? कोणी तुला त्रास देतोय का? राग आला तर तू काय करतोस? आपण त्यांच्या मनात काय चाललंय हे कधी ऐकायला त्यांना वेळ देतो का? त्यांच्यासोबत असलेलं संभाषण आपण योग्य वेळच्या वेळी ठेवतो का? प्रत्येक पालकाने विचार करावा असा हा प्रश्न, गंभीर असा प्रश्न उपस्थित राहतोय. खरं तर राग आणि दबाव या दोघांचं मिश्रण म्हणजे धोकादायकच. आजची मुलं प्रचंड दबावाखाली आहेत. स्पर्धा, अपेक्षा, तुलना, अपमान या सर्व गोष्टींमध्ये ते कुठेतरी दबले गेले. सोशल मीडियाचा प्रभाव देखील अधिक मुलांवर झालेला आहे आणि त्यात जर त्यांच्यासोबत असलेल्या पालकांचा संवादच नसेल तर राग शब्दाऐवजी त्याचं हिंसेत रूपांतर होतं आणि या हिंसेमधूनच मग अशा प्रकारचे गुन्हे आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर ही फक्त क्लासेसचीच नाही तर समाजाची जबाबदारी आहे. खाजगी कोचिंग क्लास म्हणजे फक्त अभ्यास नाही, ते दुसरं घर असायला हवं. तिथे शिस्त हवी, समुपदेशन देखील हवं, वाद मिटवण्याची समज हवी आणि सर्वात महत्त्वाचं मानवी संवेदना. फक्त फी घेऊन जबाबदारी संपत नाही. क्लासेस म्हणजे बिझनेस नाही हेही प्रत्येकाला समजलंच पाहिजे.
खरं तर एक आई, एक पालक म्हणून माझं मन तर थरथरलं. आज जो मुलगा गेला त्याच्या आई वडिलांचं तर आयुष्य तिथेच थांबलं ना, आणि आज जो मुलगा वाचला त्याचं देखील आयुष्य हे आयुष्यभर अपराधीपणातच जाणार ना. दोन्ही बाजूनी मात्र नुकसानच आहे. मग अशा आईवडिलांना प्रश्न पडतो की आम्ही नेमकं चुकलो कुठे? पण पालकांनो, आता मात्र हे थांबायला हवं. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या ही बातमी आपल्या घरापर्यंत देखील येऊ शकते. म्हणूनच पालकांनो, ऐकायला शिकावं, मुलांना व्यस्त व्हायला शिकवावं, रागाला दिशा द्यावी, हिंसा नाही. आणि समाजाने मात्र यातून डोळे उघडावेत, काहीतरी नक्कीच शिकावं, जेणेकरून येणाऱ्या भविष्याची पिढी ही खराब होणार नाही. शेवटचा प्रश्न असाही विचारावासा वाटतो, आपण मुलांना मोठं करतोय की फक्त मार्क्स मिळवण्यासाठी मशीन बनवतोय? आज आपण थांबायला हवं, आज आपण बोलायला हवं, आज ऐकायलाही हवं. कारण एक जीव वाचणं म्हणजे संपूर्ण पिढी वाचणं असा त्याचा अर्थ होतो. खरं तर हे वय म्हणजे हातात पुस्तक असायला हवं होतं, पण कुणाच्या हातात चाकू आला आणि कुणाच्या आईचं कुंकू मात्र कोमेजलं. एका क्षणाच्या रागानं एक घर हे कायमचं शांतही झालं आणि दुसरं घर मात्र आयुष्यभर अपराधीपणामध्ये अडकून पडलं. खरं तर ही फक्त बातमी नाही, ही एका आईच्या उरात बसलेली किंकाळी आहे. आपण म्हणतो मुलं लहान आहेत, पण आज लहान वयातच मोठे गुन्हे का घडत आहेत आणि मोठे लोक गप्प का आहेत? तो मुलगा वाईट नव्हता, तो फक्त ऐकला गेला नाही. आणि एका पालकाचं स्वप्न त्या रक्ताच्या थेंबांसोबत जमिनीवर कोसळलं. आपण वेळेवर बोललो असतो तर आज श्रद्धांजली देण्याची वेळच आली नसती. राग हा शब्दात व्यक्त झाला असता तर आज एखादी वही रक्ताने नाही तर शाईने भरली असती आणि उज्ज्वल असं भविष्य घडलंही असतं. आणि खरं तर ही घटना जर आपल्या पालक वर्गाला हादरवत नसेल तर आपली संवेदना ही कुठेतरी आधीच मरून गेली आहे असं म्हणावं लागेल. आज एका आईचा मुलगा गेला, उद्या तो मुलगा आपलाही असू शकतो, हीच खरी भीती आहे. त्यामुळे मुलं वाचवा, कारण त्यांच्यासोबत आपलं उद्याचं आयुष्यही वाचतं, हे लक्षात ठेवा. खरं तर तो मुलगा आज घरी परत येणारही नाही आणि त्याची वही देखील कायमची अपूर्णच राहिली आहे. आई आजही वाट पाहते, दार उघडून आई म्हणणारा आवाज हा पुन्हा कधीही येऊ शकणार नाही. शाळेच्या पायऱ्यांवरून थेट स्मशानात जाणारा हा प्रवास आपल्यासाठीही एक धोक्याची घंटा आहे. आपल्याला विचार करणारा लावणारा हा खरं तर प्रश्न आहे.
एका क्षणाचा वाद आणि आयुष्यभराचं दुःख. किती स्वस्त झालंय ना माणसाचं आयुष्य. आज अभ्यासाची चर्चा नाही, आज फक्त प्रश्न आहेत. आपली मुलं इतकी एकटी का पडली आहेत? रक्ताने माखलेला हा प्रसंग आपल्या उदासीनतेचा एक आरसा दाखवून जातो. आज एक घर उद्ध्वस्त झालं, पण आपण अजूनही म्हणतो आपल्या घरात असं होणार नाही, त्याची आपण खात्री देऊ शकतो का? दहावीचा निकाल लागायच्या आधीच एका आईच्या आयुष्याचा निकाल का लागला? ज्या वयात भविष्य घडवायचं असतं त्या वयात भविष्य संपवलं का गेलं? आज आई बाप मुलांना दोष देत नाहीत, ते फक्त स्वतःलाच प्रश्न विचारतात, आपण कुठे कमी पडलो? ही घटना एक अपवाद नाही का? ती एक इशारा आहे. आता तरी थांबा. मुलांना राग येऊ नये असं नाही, पण तो राग हातात शस्त्र होऊ नये हे देखील तितकंच खरं. आज जो मुलगा गेला तो एकुलता एकही होता, पण हादरली मात्र संपूर्ण पिढी. आपण मुलांना शहाणं करतोय, पण संवेदनशील बनवतोय का? मुलं हरवण्याआधी आपण त्यांना समजून घ्यायला शिकूया. एक पालक म्हणून माझी प्रत्येक पालक वर्गांना एक हाक आहे, जी प्रत्येक पालक वर्गाने समजून घ्यायला हवी. मुलं हरवण्याआधी त्यांना समजून घ्यायला शिका, त्यांना समजून घ्यायला शिकूया, जेणेकरून मनाला प्रश्न पडणार नाही, आपली मुलं एवढी एकटी कधी झाली? ज्या वयात मित्र म्हणजे आधार असायला हवा, त्याच वयात मित्रच शत्रू का बनतोय? आज आपण मुलांना शिकवतो, स्पर्धा जिंका, पुढे जा, मागे पाहू नका, पण आपण त्यांना हे शिकवलं आहे का? राग आला तर थांबायचं, अपमान झाला तर बोलायचं आणि वेदना झाल्या तर रडायचं देखील. आजची मुलं रडत नाहीत, ती आतून तुटत जातात, पण आपण मात्र त्याकडे दुर्लक्ष करतो. हे कुठेतरी थांबायला हवं. आपण आपल्या मुलांच्या वेदना, संवेदना या ओळखायला शिकलं पाहिजे. त्यासाठी मुलांशी असलेला संवाद हा वेळोवेळी त्यांच्याशी साधणं देखील तितकंच गरजेचं आहे. आजकाल तर कोचिंग क्लासेसमध्ये देखील फक्त अभ्यासाची शर्यत सुरू आहे. कोणाचे फोटो हे फ्लॅक्सवर लागतात ते पाहण्यासाठी, पण मुलांच्या मनात काय चाललंय हे पाहायला कुणालाच वेळ नाही का? आज मुलांना भीती वाटते कमकुवत दिसायची, हरल्याचं मान्य करायची आणि मदत मागायची, म्हणून ते गप्प राहतात. आणि त्या गप्पपणामधूनच असं काहीतरी घडतं जे संपूर्ण आयुष्य मात्र उद्ध्वस्त करून जातं. आज त्या माऊ माऊलीच्या, त्या आईच्या डोळ्यात फक्त अश्रू नाहीत ना, तिथे आयुष्यभराचं जर तर आहे. जर त्या दिवशी थोडं बोललं असतं, जर कोणीतरी मध्ये पडलं असतं, जर वेळेवर थांबवलं असतं. पण जर हा कधीच मृतांना परत आणत नाही. आपण समाज म्हणून फक्त बातमीवर प्रतिक्रिया देतो, पण कारणांवर मात्र कधीच विचार करत नाही.
म्हणून आज आपण गप्प बसलो तर उद्या ही घटना फक्त राजगुरुनगर, खेड ही पुणेपुरती राहणार नाही, ती आपल्या घराच्या उंबरठ्यापर्यंत देखील येऊ शकते. म्हणून आज हात जोडून सांगावंसं वाटतं, आई वडिलांनो, पालकांनो, मुलांच्या मार्कशीटपेक्षा त्यांच्या मनाकडे लक्ष द्या. शिक्षकांनो, फक्त अभ्यास नाही तर एक चांगला माणूस घडवा, माणुसकी जिवंत ठेवा. आणि मुलांमध्ये समज, संवेदनशीलता निर्माण करणं ही देखील काळाची गरज आहे, कारण उदासीनता ही हिंसेपेक्षा जास्त घातक असते. आज गेलेला तो मुलगा फक्त एक नाव नाही गेलं, तो एक इशारा आहे. आता थांबा, आता ऐका, आता समजून घ्या. कारण एक मुलगा वाचणं म्हणजे एक घर, एक समाज आणि एक भविष्य वाचणं असा त्याचा अर्थ होतो. खरं तर आज मी हा व्हिडिओ कोणावरही बोट ठेवण्यासाठी अजिबात बनवला नाही, तर एक आई म्हणून स्वतःच्या काळजावर लागणारी ठेच हात ठेवून तुम्हाशी माझं मत हे मांडावंसं वाटतं. माझं मूल सुरक्षित आहे हे म्हणताना आज माझं मन थोडं घाबरतं, कारण ही घटना माझ्या घरापासून फार दूर नाही, माझ्या गावामध्येच घडलेली आहे. आज गेलेला जो मुलगा माझा नसला तरी तो कुणाचा तरी मुलगा होता आणि एक आई म्हणून ही वेदना ही माझीही एक वेदना आहे असं मला वाटतं. म्हणून आज मी फक्त एवढीच प्रार्थना करते, आपली मुलं कधीच राग, अपमान किंवा एकटेपणात असं काही टोकाचं पाऊल उचलायला नको, मजबूर होऊ नयेत. आपण त्यांना ओरडून नाही तर जवळ घेऊन वाचूया. आज जर आपण ऐकलं तर उद्या कोणत्याही आईला असा व्हिडिओ बनवण्याची वेळ येणार नाही किंवा संवाद साधण्याची वेळ येणार नाही. मुलं वाचवा, कारण एक आई म्हणून मला अजूनही कोणाचं काळीज तुटताना पाहायचं नाही किंवा तशी इच्छाही नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, आजचा हा एक संवेदनशील पालकांना जागं करण्यासाठीचा व्हिडिओ खरं तर एक आई म्हणून तुमच्याशी संवाद करावासा वाटला म्हणून हा व्हिडिओ खरं तर ही बातमी नाही, एका आईच्या काळजाची हाक आहे. आज प्रत्येक आईला भेडसावणारी काळजी, भय हे तिच्या प्रत्येक बोलण्यात जाणवतं. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांबाबतीत घेणारी काळजी आणि सतर्कतेचा एक इशारा या व्हिडिओमार्फत द्यावासा वाटतो. आपल्या मुलांना जपा, आपल्या मुलांना ओळखा, त्यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करा. या व्हिडिओमार्फत एवढंच सांगावंसं वाटतं. भेटूया पुन्हाच अशा एखाद्या नवीन संवेदनशील सामाजिक वेगवेगळ्या विषयांवर आपण बोलतो. पण खरं तर आजचा हा व्हिडिओ एक आई म्हणून काळजीचा इशारा देण्यासाठीचा आणि तुमच्यासोबत चर्चा करण्याचा, एक मन हलकं करण्याचा छोटासा प्रयत्न. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.